लग्नाचे स्थळ दाखवण्याच्या नावाखाली आश्रमाच्या नावाने तरुणांची आर्थिक लूट. मिरज येथील एका अनाथ आश्रमाच्या नावाने लग्नासाठी स्थळ दाखवतो असे सांगून भामट्याने अनेक लग्नाळू तरुणांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. विनायक देशमुख असे या फसवणूक करणाऱ्या व्यक्तीचं नाव असून तो फाटक आश्रमातील मुलींची स्थळं दाखवतो असे सांगत प्रत्येक तरुणांकडून गेट पासच्या नावाखाली 6,000 रुपये वसूल करत होता. मुंबई, धाराशिव, सिंधुदुर्ग, कराड येथील 7 ते 8 तरुण या फसवणुकीचे बळी ठरल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. संबंधित तरुण जेव्हा आश्रमात स्थळ पाहण्यासाठी आले तेव्हा त्यांना फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले. या संदर्भात फाटक ट्रस्टतर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये डॉक्टर मुकुंदराव फाटक आणि ट्रस्टचे संचालक यांनी स्पष्ट सांगितले की विनायक देशमुख या व्यक्तीशी ट्रस्टचा कसलाही संबंध नाही. तसेच त्याच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी विनायक देशमुखच्या मोबाईलवर संपर्क साधल्यावर एका महिलेने थेट पैशाची मागणी केल्याचंही समोर आलंय. विशेष म्हणजे बोगस आयडी तयार करून तो ट्रस्टचा सदस्य असल्याचे भासवत होता. फाटक आश्रमामध्ये केवळ जन्मापासून 7 वर्षापर्यंतची मुले आणि मुली आहेत असे ट्रस्टने स्पष्ट केले आहे. यामुळे विवाहासाठी कोणत्याही प्रकारची स्थळं दाखवली जात नाहीत असेही त्यांनी नमूद केले. फसवणुकीचा प्रकार गांभीर्याने घेऊन अशा आमिषांना बळी पडू नये असे आवाहन डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी यांनी केले आहे.
श्रीकांत कुलकर्णी, पाठक ट्रस्ट अनाथाश्रम वृद्धाश्रम या संस्थेचा सचिव म्हणून काम बघत आहे. गेल्या काही दिवसामध्ये आमच्या अशा काही गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत की आमच्या संस्थेचा नावाचा, आमच्या संस्थेच्या पदाचा दुरुपयोग करून काही समाजकंटक लोकांनी समाजातील विवाह इच्छुक असणाऱ्या मुलांचा फसवणूक करून त्या संदर्भामध्ये पैसे गोळा करण्याचा, संस्थेला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा फसवणूक झालेल्या काही लोकांनी आपल्या संस्थेशी संपर्क साधलेला होता. त्यांचे आम्ही नाव पत्ते घेतलेले आहेत. त्याच पद्धतीप्रमाणे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे आम्ही रितसर तक्रार नोंदवलेली आहे. तर या संदर्भामध्ये आम्ही संस्थेतर्फे जाहीर आवाहन करतो की स्पेसिफिकली ह्या संदर्भामध्ये किंवा अशा प्रकारचे कुठलेही आर्थिक व्यवहार किंवा कुठलेही व्यवहार संस्थेच्या प्रत्यक्ष भेट दिल्याशिवाय कोणी करू नयेत. दुसरी गोष्ट, अशा प्रकारच्या गोष्टी आळा घालण्यासाठी पोलीस विभागाने याची सखोल चौकशी करावी आणि जी ही मंडळी बोगस काम करतायत किंवा ही समाजकंटक जे समाजामध्ये अशी विघातक काम करतायत, ह्या प्रवृत्तींना आणि ह्या कृतींना आळा घालावा असं आम्ही संस्थेच्या सर्वांना विनंती करतो. साधारण उस्मानाबाद जिल्हा, तुळजापूर, कोकणामधला काही भाग, मुंबईतला काही मंडळी, ही मंडळी आपल्या संस्थेमध्ये आली होती. साधारण एक नंबर त्याच्यामध्ये आहे. एक त्यांनी बनावट व्हिजिटिंग कार्ड तयार केलेला आहे. संस्थेचा लोगो पण त्यांनी छापलेला आहे. त्या ह्याच्यामध्ये एक देशमुख नावाची कोणतरी व्यक्ती आहे. त्या व्यक्तीशी संपर्क साधला असताना त्या फोनवरती एक कोणतरी महिला बोलती आणि गेट पासचे पैसे किंवा तुम्हाला मुली दाखवण्याचे पैसे म्हणून 6,000 रुपये किंवा ह्या ह्या रेंजमध्ये अशी पैशाची मागणी केलेली आहे. काही लोकांनी त्यांना पैसे दिलेले पण आहेत आणि त्या लोकांना मुलगी दाखवतो, मी संस्थेमध्ये आहे, तुम्ही संस्थेमध्ये भेटायला या, असं गेल्या 15 दिवसामध्ये 2 वेळा प्रकार झाले आणि जवळजवळ 7 ते 8 मंडळी आणि त्यांच्याबरोबरची काही त्यांचे सहकारी किंवा ते नातेवाईक हे आपल्या संस्थेमध्ये आले होते. त्यांनी संपूर्ण त्या गोष्टी आम्हाला दाखवल्या आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सगळी गोष्टी पोलीस स्टेशनमध्ये त्यांना दिल्या आणि त्यांची फसवणूक झालेली आहे हे त्या लोकांचे मी निदर्शन आणून दिलं आणि पोलीस निदर्शन आणून दिलं. पण स्थानिक पोलिसांचं म्हणणं असं आहे की ही जी मंडळी आहे, ज्यांची फसवणूक झालेली आहे, त्यांनी आपापल्या स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी नोंदवाव्यात आणि त्या पद्धतीप्रमाणे त्या चौकशी करण्यास पोलिसांना सांगावं असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या आलेल्या सगळ्या मंडळींना त्या पद्धतीवर सहकार्य करून त्यांना पण आवाहन केलेलं आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.